आम्ही पुण्यावरून आमच्या होमटाऊनला आलो आहे आणि एक व्हिडिओ का आमचा खूप व्हायरल झाला आहे वेळ अमावास्येचा. सो वेळ अमावास्या या आठवड्यातच आहे, तर मी तुम्हाला दाखवतो की आमच्या इकडे वेळ अमावास्या कशा पद्धतीने सेलिब्रेट केली जाते. तर मेनली याच्यासाठी मी दोन पार्टमध्ये व्हिडिओ टाकणार आहे. पहिल्या पार्टमध्ये वेळ अमावास्येच्या आधीची काय काय तयारी केली जाते आणि त्याच्यानंतर वेळ अमावास्येच्या दिवशी कशा पद्धतीने आम्ही शेतामध्ये वेळ अमावास्या सेलिब्रेट करतो याच्याबद्दल मी हा व्हिडिओ टाकणार आहे. तर दोन्हीही व्हिडिओ तुम्ही स्किप नका करू. हे आहे उद्याच्या वेळ अमावास्येची तयारी आणि त्याच्यासाठी लागणारं हे सर्व काही साहित्य. तर हे ते सर्व साहित्य आहे जे की उद्याच्या वेळ अमावास्येसाठी जे काही पदार्थ बनवले जातात ते या सर्वांचं मिक्सर करून वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ बनवले जातात. तर सर्वप्रथम ही आहे ताक, याच्यापासून आंबील बनवलं जातं, जे की मला वाटतं आमच्या भागातील सर्वांचं फेवरेट पदार्थ असणार आहे हा. नंतर मेथी, then tomato, कांद्याची पात, पालक, ढाळा म्हणजेच हरभरा, त्याच्यानंतर भोपळा, जाम, त्याच्यानंतर वटाणे, तुरीच्या शेंगा, कोथिंबीर, याच्यामध्ये ककडी, then बटाटा, then गाजर आणि वांग, अशा पद्धतीचे सर्व काही साहित्य लागतं वेळ अमावास्येसाठी. तर या सर्वांपासून पाच ते सहा टाईपचे पदार्थ, जेवणासाठीचे पदार्थ बनवले जातात आणि ते कसे बनवतात हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. ची तयारी चालू झालेली आहे.
हे आता आम्ही उंडे बनवत आहोत जे बाजरीच्या पिठाचे आहेत. हे आता पीठ मळायचं आणि त्याचे असे गोल गोल उंडे करायचे.
आता भजे बनवायची तयारी चालू आहे. हे भजे म्हणजे आपले नेहमीचे खायचे भजे नाहीत, ही एक वेगळ्याच टाईपची रेसिपी आहे. तर ती रेसिपी काय आहे ती आई सांगेल.
याच्यामध्ये पालक, मेथी, लसूण, कांद्याची पात, शेंगदाणे, ककडी, टमाटो, गाजर, चिलोची भाजी, सर्व प्रकारच्या भाज्या, हिरवी मिरची, सर्व प्रकारच्या भाज्या मिसळून ह्याची गरगटी तयार करायचं.
हां, आणि हा, याला भजे म्हणतात.
याला भजी म्हणते.
आणि ही जी भाजी आहे ना, याच्यामध्ये सर्व प्रकारचे तुम्हाला vitamins, mineral, A to Z जेव जेवढे काही तुम्ही नाव घ्याल ना ते सर्व या भाजीमध्ये मिळतील. आता वाजलेत सध्याला अकरा ऑलमोस्ट आणि ते बघताय अकरा वाजलेले आहेत आणि आणखीन पण तयारी चालू आहे. मला ऑलमोस्ट आता झोप येत आहे, पण यांची तयारी इकडे चालू आहे.
तर आता आम्ही सध्याला नारळ सोलतोय. हे पूजेच्या वेळेस लागतं सर्व. टोटल सहा नारळ सध्या तरी आम्ही सोलत आहोत आणि पाठीमागे व्यवस्थित तयारी चालू आहे. सध्याला खीर बनवायचं चालू आहे पाठीमागे. दिवस उगवला आहे. आता हे एक मजेशीर पद्धत आहे. हे याच्यामध्ये आंबील टाकलं जातं आणि याच्या भोवती हे कावाची अशी लाईन्स मारले जातात. काव आणि ह्या चुन्ना याची लाईन्स या मटक्याच्या भोवती लावले जातात आणि याच्यानंतर आता हा चुन्ना फायनली अशा पद्धतीनं बनलेला आहे.
हे आहे आंबील, याच्यात आहे गव्हाची खीर, याच्यात आहे भजी, भात, उंडे, भरीत आणि याचा मान आहे खिचडा आणि हे वरण आणि हे भाकरी, पालक पराठा आणि मेथी पराठा. हे लड्डू असतात जे आपण नैवेद्यासाठी यूज करतो.
तर हे सर्व असे पदार्थ आहेत. याच्यामध्ये हे जे आंबील आहे हे आंबील जाईल या माठामध्ये. त्याच्यानंतर इथं सर्व पूजेची जे काही लागणार असतं सामान ते सर्व इथं आहे. तर हा होता पहिला पार्ट, ज्यामध्ये वेळ अमावास्येच्या एका दिवशी जे काही केलं जातं त्याबद्दलची मी इन्फॉर्मेशन दाखवली आहे या व्हिडिओमध्ये. आता जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण वेळ अमावास्या कशा पद्धतीने शेतामध्ये सेलिब्रेट केली जाते त्याबद्दलचा तो व्हिडिओ असेल. तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की बघा. Thank you.